नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कोल्हापूर सर्किट बेंचसमोर भले मोठे झाड कोसळले, दोघे जखमी, दुचाकीचा चक्काचूर. सीपीआर रुग्णालय सर्किट बेंचसमोर भाऊसिंगजी रोडवर भले मोठे झाड कोसळले. या दुर्घटनेत दोघेजण जखमी झालेत, तर दोन दुचाकींचं मोठं नुकसान झालं आहे. संरक्षण भिंतीचे खोदकाम सुरू आहे. या खोदकामामुळे झाडांची मुळं उघडी पडल्याने हे झाड कोसळलं असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. सीपीआर रुग्णालयासमोरचं हे झाड खंडपीठाच्या कंपाऊंडवर पडले, त्यामुळे संरक्षक कंपाऊंडचं नुकसान झालं आहे. अचानक झाड कोसळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सीपीआर रुग्णालय सर्किट बेंचमुळे या परिसरात मोठी वर्दळ असते. या घटनेमुळे नागरिकांसाठी हा काळजाचा ठोका चुकवणारा क्षण होता. घटना घडल्यानंतर सीपीआर रुग्णालयाचे सुरक्षा रक्षक, पोलीस आणि महापालिका कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.